सासऱ्यानं प्रेमविवाह केल्यानं सुनेला शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. बीडमध्ये 7 पिढ्यांना समाजातून बहिष्कृत करण्यात आलेला आहे. 2.5 लाखांचा दंड देखील ठोठावण्यात आलेला होता, मात्र हा दंड न भरल्यानं पंचांनी आता बहिष्कृत करण्याचा आदेश दिलेला आहे. बीडच्या आष्टी पोलिसात 9 जणांविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीडमधून ही धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येते आहे.
police स्टेशन हद्दीतील फिर्यादी आहे. त्या फिर्यादीचे जे सासरे होते त्या सासऱ्यांनी प्रेमविवाह केला होता. त्या प्रेमविवाहामुळे जात पंचायतमध्ये त्यांना दंड करण्यात आला होता. तो दंड न भरल्यामुळे फिर्यादी व त्यांच्या कुटुंबाला त्यांनी समाजाने जात पंचायत बोलवून बहिष्कार टाकलेला आहे. त्या अनुषंगाने आष्टी police स्टेशन येथे सामाजिक बहिष्कार अधिनियमाप्रमाणे तसेच नवीन भारतीय न्यायसंहिता कलमाप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 9 आरोपीविरुद्ध या ठिकाणी police स्टेशनला गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास सध्या police स्टेशन स्तरावर चालू आहे.